रावण पण वेगळा असेल असं हे सरकार भयानक आहे. हे सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे. पण जसं मी महिलांबद्दल बोलतो तसं काही इतरांसाठी काही फार चित्र बरं नाही. आपण विचार करा, पहिल्या 100 दिवसामध्ये हा रेप झाला, हा बलात्कार झाला, लाडकी बहीण योजना बंद पडली, बीडचं प्रकरण झालं, परभणीचं प्रकरण झालं. तुम्ही मला सांगा, बीडमध्ये अक्का कोण आहे अजून कळलंय कोणाला? कळलंय कोणाला? संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे अक्का कोण आहे. तरी देखील बीडचं प्रकरण किती दिवस टांगत ठेवलं, किती दिवस टांगत ठेवलं, ते फोटो प्रेसवाल्यांनी दाखवले तेव्हा मुख्यमंत्र्यांना कारवाई करायला लागली आणि एका मंत्र्याचा राजीनामा घ्यायला लागला. पण आज Maharashtra ज्या हत्येने हादरला होता, जे काही आम्ही ऐकत होतो, भाजपचे पण काही आमदार तिथे विधानभवनात सांगत होते की मुख्यमंत्री महोदय राजीनामा घ्या, अटक करा, कारवाई करा. काय नक्की मुख्यमंत्र्यांचे हात बांधले कशासाठी होते, कोणी बांधले होते, का कारवाई करत होते, काय अशी मैत्री होती की बीड प्रकरणात ते स्वतःच्याच कार्यकर्त्याला न्याय देऊ शकले नाहीत. तसं पाहायला गेलं तर बीडमध्ये हत्या कोणाची झाली होती? एकदम दुर्दैवी हत्या झाली होती, भयानक हत्या झाली होती, हादरून गेला होता Maharashtra. जर तुम्ही ते धस साहेबांचं भाषण ऐकलं, नमिताताईंचं भाषण ऐकलं, दोघंही भाजपचेच आमदार. पण आज जो काही हैदोस होत होता तिथे, जो काही एक त्रस्त होतं लोक, विचार करा तुम्ही, ह्या राज्यामध्ये भाजपच्याच कार्यकर्त्यांची हत्या व्हायला लागली असेल आणि भाजपच्याच कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळत नसेल तर मग आपण करायचं तरी काय? पण ह्या 100 दिवसामध्ये जसं महिलांवर अत्याचार वाढत गेलेत, ह्या 100 दिवसामध्ये जशी लाडकी बहीण योजना बंद झाली, तसं बीडचं प्रकरण झालं आणि पहिल्या 100 दिवसामध्ये ह्या सरकारमधून एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. ही लोकांची ताकद आहे. पण तुम्ही विचार करा की Maharashtra नेमका चाललाय कुठे? परभणीत म्हणतात पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली, मारहाण झाली, मृत्यू पडलं, पण अजून देखील मोर्चे काढले तिथे स्थानिकांनी, सगळं काही झालेलं आहे. पण संजय राऊत साहेब, अजूनही त्या परिवाराला न्याय मिळालेला नाहीये. Maharashtra मध्ये सामान्य माणसाची हत्या होते, सामान्य माणसाचे बलात्कार होतो, सामान्य माणसाचा खून होतोय, लुटला जातोय. पण ह्या मुख्यमंत्र्यांकडून आणि जे गृहमंत्री आहेत राज्याचे त्यांच्याकडून न्याय अपेक्षित करणं मला वाटतं हा सर्वात मोठा गुन्हा झालेला आहे. म्हणजे कदाचित असा एक कलम आपल्याला टाकायला लागेल, तुम्ही सगळे आंदोलन तर करत असता, बरोबर आहे, आणि आंदोलन केल्यानंतर 353 लगेच लागतं आपल्यावर, बरोबर ना? 353 नॉन बेलेबल आहे, त्याच्याहूनही नॉन बेलेबल ऑफेन्स आता दुसरं झालेलं आहे. तो गुन्हा असा आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडून न्यायाची अपेक्षा करा, तुमच्यावर कलम टाकलंच जाईल. भयानक परिस्थिती झाली आहे. चला, बीडचं तर मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला परभणीचं सांगितलं, पण ह्याच दिवसांमध्ये तुम्ही काल परवाकडे आमचे कोकणातले वैभव नाईक जे माजी आमदार आहेत त्यांनी देखील एक प्रकरण आणलेलं लोकांसमोर, ड्रग्सचं प्रकरण आणलेलं समोर. आणि पुन्हा एकदा प्रश्न हाच उपस्थित होतोय की राज्य सरकारमधून किंवा त्या सगळ्या भाजप आणि त्यांच्या एशंशी गटातले जे कोणी आमदार खासदार असतील त्याच्यातून नक्की तिकडचा जो गुन्हेगार आहे, जो ड्रग तिथे पुरवायचा, त्याला पाठिंबा कोणाचा आहे आणि ते ड्रगचे पैसे कोणाच्या घरात जायचे ह्याची चौकशी होणार आहे का? स्थानिक जे तिकडचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा CDR कधी काढला जाणार आहे का? कोणी कोणी SP ला फोन केले, कोणी कोणी SP वर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, ते काढलं जाणार आहे का? पण नाही. आज Maharashtra आपण पाहतोय की मागे चाललंय, मागे चाललंय. आणि ज्या प्रकारे मी सांगितलं की महिलांवर अत्याचार असतील किंवा आज मी पाहतोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक वेगळी अस्वस्थता निर्माण झालेली आहे, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. तसंच दुसरी सगळ्यात मोठी फसवणूक जी झालेली आहे ती माझ्या शेतकरी बांधवांची झालेली आहे. आपण पाहिलं असेल फडणवीस साहेब एकदम बेंबीपासून ओरडत होते, म्हणजे घशामधून पण नाही, की आमचं सरकार येणार आणि सरकार आल्यानंतर, आठवतं ना काय काय सांगत होते ते? काय सांगितलं होतं फडणवीस साहेबांनी आपल्याला? शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. काय सांगितलं होतं? वीज माफी, सातबारा कोरा, अजून काय काय सांगितलं होतं? हे सगळं सांगितल्यानंतर फडणवीस साहेबांचं सरकार बसलं, स्वतःचे 135 आमदार आलेले आहेत आणि 135 आमदार आल्यानंतर, 135 की 136 आमदार आल्यानंतर स्वतःचंच सरकार आहे म्हटलं तर एशनशी तिकडे चिकटायला चिकटलेले आहेत, कारण बाहेर पडले तर जेलमध्ये जातील. आज जातात गावाला, अमरावतीवरनं थेट गावी जाणार आहेत बघा, कारण नाराजीचं नाट्य सुरू झालंय. आता जाऊ दे, पुढचं काही मी बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे राऊत साहेबांनी पण मध्ये काय एक चित्र टाकलं होतं, कार्टून टाकलं होतं तुम्ही, त्यांचंच झालं आता सोडून द्या. पण हाच मुद्दा आहे की जर तुम्ही महिलांना न्याय देऊ शकत नाही, तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाही. दादांनी तर सरळ सांगून टाकलेलं आहे की पुढचे 5 वर्ष तुम्हाला तुमचं कर्ज नियमित भरायला लागेल, कोणाला कर्जमुक्ती मिळणार नाही, कर्जमाफी मिळणार नाही. एका बाजूला आपले उद्धव साहेबांचं सरकार निवडणुका तोंडावर नसताना देखील मुख्यमंत्री बनल्या बनल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती पूर्णपणे देणारा एकमेव मुख्यमंत्री असेल तर त्यांचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. कर्जमुक्तीच काय, मला आठवतं कोविडच्या काळात देखील अर्थचक्र बंद पडलं असताना देखील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर कुठचंही संकट आलं असेल, मग ते केळ्यांचे असतील, आंब्याचे असतील, काजूचे असतील, संत्र्याचे असतील, छोटे मोठे सगळे जे काही शेतकरी असतील, जेव्हा जेव्हा संकट आलं तिजोरीत किती पैसे आहेत हे न पाहता आपल्या सर्व शेतकऱ्यांना धावून मदत करणारे एकमेव मुख्यमंत्री असतील त्यांचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे पहिल्या 100 दिवसातलं काम आहे आपलं. महिलांवर जेव्हा अत्याचार वाढला तेव्हा देशात सर्वात कडक कायदा जो भाजपने रद्द केला तो सर्वात कडक कायदा पारित करणारे म्हणजे शक्ती बिल पारित करणारे एकमेव मुख्यमंत्री ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
पण ह्या 100 दिवसात ज्या काही भयानक घडामोडी होत चाललेल्या आहेत, महिलांवर अत्याचार, महिलांची योजना बंद, शेतकऱ्यांवर अत्याचार, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. शेतकऱ्यांचं कुठेही आपण पाहतो साधारणपणे जी मदत यायला पाहिजे, कर्जमुक्ती यायला पाहिजे. आता अवकाळी पाऊस होऊन गेला. अवकाळी पाऊस मला वाटतं बुलढाणा असेल, जालना असेल, नाशिकच्या परिसरात देखील झाला. 1 रुपयाची तरी मदत आली आहे का? आली कुठे? नाही आली. पण त्या पलीकडे जाऊन ह्याच सरकारचे जे कृषी मंत्री आहेत काय म्हणतायत?
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.